नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपणा सर्वांचं पुनश्च एकदा एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा शासन निर्णय सरकारकडून वितरित करण्यात आलेला आहे. त्याची अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून काही वेळापूर्वी तुम्हाला दिलेली आहे की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा जो निधी आहे तो निधी आता प्राप्त झालेला आहे आणि लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे पैसे जमा केले जातील. आता मित्रांनो, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांमार्फत वारंवार विचारल्या जाणारे प्रश्नाचे काही उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याच्यामधील सर्वप्रथम प्रश्न म्हणजे की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे दोन्ही हप्ते एकत्रित मिळणार आहेत का? आणि दुसरा प्रश्न म्हणजे नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा जो काही येणारा हप्ता आहे हा दोन हजार रुपये मिळणार आहे की तीन हजार रुपये मिळणार आहे, याची संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण आपण अशीच माहिती तुमच्यापर्यंत देत असतो आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा आणि तिथे ऑल नोटिफिकेशनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण असे अपडेट वेळोवेळी मिळत जातील. नमस्कार मित्रांनो, मी गजानन गायकवाड आणि तुम्हाला माहिती देणार आहे नमो शेतकरी सन्मान निधी योजनेबद्दलची संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत दोन्ही हप्ते एकत्रित दिले जाणार का असा प्रश्न शेतकऱ्यांमार्फत विचारला जात आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा डिसेंबर ते मार्च या चार महिन्यातील हप्ता हा वितरित करण्यात येणार असून याच्या व्यतिरिक्त पुढील हप्ता दिला जाणार नाही. त्यांनी सांगितल्याप्रमाणे नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत प्रलंबित लाभार्थी आणि सहावा हप्त्याचे लाभार्थी यांच्यासाठी सोळाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. आणि शासन निर्णयामध्ये त्यांनी स्पष्ट असं नमूद केलेलं आहे की डिसेंबर ते मार्च या कालावधीतील जो काही नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता आहे हा हप्ता वितरित करण्यात यावा. याच्या व्यतिरिक्त शासन निर्णयामध्ये दुसरं काही लिहिलेलं नाही. त्यामुळं सध्या तरी मार्च महिन्यापर्यंत म्हणजे डिसेंबर ते मार्च या कालावधीतील हप्ता हा शेतकऱ्यांना दिला जाणार. आता शेतकऱ्यांनी सांगितलंय की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत म्हणजे शेतकऱ्यांच्या मार्फत विचारण्यात येते की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत हप्त्यात वाढ करण्यात येणार आहे आणि मग आता येणारा हप्ता हा दोन हजार रुपये मिळणार आहे की तीन हजार रुपये दिला जाणार आहे. तर मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या हप्त्यात सध्या तरी कुठेही वाढ करण्यात आली नाही, पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकोणीसव्या हप्त्याचं वितरण ज्यावेळेस होतं त्यावेळेस एक कार्यक्रम ठेवण्यात आला आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी घोषणा केली होती की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या हप्त्यामध्ये आम्ही वाढ करणार आहोत. पण आज काल आलेल्या शासन निर्णयामध्ये तसा कोणताही संदर्भ देण्यात आलेला नाही की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करून शेतकऱ्यांना तीन हजार रुपयाचा हप्ता वितरित करण्यात यावा. त्या शासन निर्णयामध्ये नमूद केलेले आहे की वार्षिक सहा हजार रुपये नमो शेतकरी सन्मान निधी योजनेकरता वार्षिक सहा हजार रुपयाचा हप्ता देय आहे. त्यापैकी डिसेंबर ते मार्च या कालावधीतील हप्त्या वितरणाकरिता सोळाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटी वितरित करण्याबाबत म्हणजे सध्या तरी कोणताही निर्णय झालेला नाही. त्यामुळं तीन हजार रुपये नाही तर दोनच हजार रुपये हे शेतकऱ्यांना मिळणार आहेत हे कन्फर्म आहे. पण नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत सहावा हप्ता हा एकतीस मार्चच्या पहिले वितरित करण्यात येणार आहे असा अधिकृत अपडेट आहे. कारण मार्च एप्रिलमध्ये हा हप्ता वितरित केला जाऊ शकत नाही, कारण जो काही सहाव्या हप्त्याचा कालावधी आहे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च हे चार महिने आहेत आणि या चार महिन्यात हा शेवटचा मा म्हणजे शेवटचे दिवस आहेत या महिन्याचे चार महिन्यातले. त्यामुळं हा हप्ता आता एकतीस मार्चपूर्वीच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, तुम्हाला दोन्ही प्रश्नाचे उत्तर मिळाले असतील की नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे दोन हप्ते नाही तर एकच हप्ता मिळणार आहे आणि दुसरं म्हणजे दोन तीन हजार रुपये नाही तर दोन हजार रुपयेच हे दिले जाणार आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अशाच अपडेट माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. भेटूयात मित्रांनो पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या तारखेसह. तोपर्यंत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.